नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार कमलेश मोहन बोडके यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ झाला. गुरुवार पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दत्तनगर येथील दत्त मंदिरात तसेच सकाळी साडेदहा वाजता पंचवटी येथील काळाराम मंदिरात विधिवत पूजा अर्चा करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. प्रचाराच्या प्रारंभी श्री दत्त महाराज आणि प्रभू श्रीराम यांचे आशीर्वाद घेण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांनी उमेदवाराला शुभेच्छा दिल्या. कमलेश बोडके हे विकास कामे आणि जनतेच्या प्रश्नांबाबत सातत्याने कार्य करणारे उमेदवार म्हणून ओळखले जातात. प्रचार शुभारंभ प्रसंगी भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपाला यश मिळाले असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट स्वप्नील बोडकेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
येणारी जी काही निवडणूक आहे ही अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये अटीतटीची आहे, परंतु आपल्या कमलेशला तशी अटीतटी काही नाही. सांगायचं तात्पर्य असं का आपल्याला आता इथून मिरवणुकीने मिरवणुकीने जायचं का नाही, प्रचार प्र आज प्रचाराचा नारळ या ठिकाणी आपण या ठिकाणी हे करू आणि यानंतर आपण राम मंदिरात कसं काय जायचं आपल्याला
प्रचार सुरुवात केली. प्रचार आज शुभारंभ. राम मंदिर, राम मंदिर टू व्हीलर काही गाड्या आहे, त्या पद्धतीने जायचं. आणि
प्रमाणे आता आपल्याला तिकीट मिळालेलं आहे असं समजा, कारण तिकिटाचा प्रश्न नाही आपल्याला, कारण कमलेचं काम हे वरती सुद्धा अत्यंत प्रभावीपणाने घेतलेलं आहे, त्यामुळं आपल्याला तिकिटाचा प्रश्न नाही. परंतु आपल्याला ज्या पद्धतीनं कमलेशने या भागामध्ये काम केलं, ज्या पद्धतीने धार्मिक असो सांस्कृतिक असो, तुम्हाला सगळं आता त्यात ज्ञात नाही, तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीचे मतदार आहात आपण, तर त्या पद्धतीने माझ्या कमलेशला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये ह्या वेळेला माझ्या कमलेशला आपण चांगल्या पद्धतीने निवडून द्या आणि निवडून दिल्यानंतर हाच कमलेश तुमच्या समोर जर दत्ताला सम स्मरून सांगतो तो महापौर जर नाही आला तर माझं नाव बदलून, कारण अत्यंत प्रभावपणे लहान असो मोठा असो वृद्ध असो का कोणी असो, त्या त्याच्याकडे जर गेला तर कधीही त्यांनी अजून नाकारण नाही. अत्यंत त्याच्यावरती आलेले जे काही संकट आहेत ते संकट अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमच्या आशीर्वादानं आपण निवडलेले आहेत. आता कोणत्याही प्रकारचा आपल्याला प्रॉब्लेम नाही. इथून फक्त जाताना कोणी कोणी कोणीही कोणीही काही बोलायचं नाही. राम मंदिरात सरळ जायचं, आपल्या ज्या ज्या बाईक असतील त्या ज्या ज्या पद्धतीने जायचं असेल ते, आणि आम्ही पुढं चालू, तुम्ही पद्धतशीर तुम्ही आमच्या पाठीमागे चला. कुठेही काहीही बोलायचं नाही आज एक दोन दिवस फक्त, त्याच्यानंतर मग आपल्याला तुम्हाला काय बोलायचं ते बोला. चांगल्या पद्धतीनं प्रचार करा, घरोघर जा, ग्रुप आपण तयार करू. त्या ग्रुप पद्धतीनं मागच्या वेळेस जशा पद्धतीनं आपण इलेक्शन जिंकलं त्या पद्धतीनं आपण अशा घरोघर जाऊन त्याचा प्रचार करा.
नारळ फोडायचं
आणि प्रचार मला वाटतं जवळजवळ झालेलाच आहे, तरी पण आपण सर्वांनी ज्येष्ठ असतील, भगिनी असतील त्यांच्याकडे जा आणि चांगल्या प्रकारे प्रचार करून माझ्या कमलेशला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आणा.
बोललेलं आहे का सगळं? चपला माग, चपला माग, चपला माग.
आणि तो निवडून आलेला परत इथंच आपण अशी पुढची सभा घेऊ. त्यावेळेला भगवान दत्तगुरूला मी आताच प्रार्थना केलेली आहे, त्या पद्धतीने त्यांनी कौल सुद्धा दिलेला आहे, तशा पद्धतीने काम करा, हीच तुम्हाला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
ज्या ठिकाणी मी पंधरा वीस वर्षापासून नगरसेवक आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे निवडून आलोय, त्या भागातून आपल्या सर्वांच्या आशीर्वाद घेऊन या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली दत्त मंदिरातून आणि त्यानंतर राम मंदिरातून एक पंधरा मिनिटात तिथून सुरुवात करून खालच्या भागातून प्रचाराला आज सुरुवात करणार आहे. मी सर्वांना विनंती पण करेल या ठिकाणी की आपण जाताना एकदम हळू जायचं आहे, कुठल्या प्रकारचा हॉर्न वगैरे वाजवायचा नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार करायचा आहे. चांगलं वातावरण पहिल्यापासून आपण आहे, आपल्या केलेल्या कामाची पावती आपल्याला जनता देणार आहे, त्यात कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही. आणि पक्ष काय ठरवेल त्या पद्धतीने आपण पुढे जायचं आहे. आपण इच्छुक उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचा कमलेश बोडके म्हणून मी लोकांच्या आजपासून संपर्कात भेटीला जाणार आहे. येणाऱ्या काळात केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून भरघोस असा निधी त्या नाशिक शहरात त्र्यंबकेश्वरमध्ये आलेला आहे आणि मोठ्या पर-, प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या शहरात विकास होणार आहे, यात आपल्या सर्व पत्रकार मित्रांना माहितीच आहे, त्यामुळं मी काही वेगळं सांगण्याची गरज नाही.